जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, श्री हनुमान यात्रा उत्सव अवसरी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात व उत्साहात पार पडला. मित्रांनो, या सप्ताहासाठी व यात्रेसाठी ही केलेली विद्युत रोषणाई. अवसरीमध्ये आले की सर्वांचं लक्ष जातं ते म्हणजे या विद्युत रोषणाईकडे. अगदी 1000-1200 लोकसंख्या असलेले अवसरी हे एक इंदापूर तालुक्यातील एक छोटंसं गाव, पण याच ग्रामीण भागातील छोट्याशा गावात सर्वांचं आकर्षण ठरत आहे ती ही विद्युत रोषणाई. अवसरीमध्ये कुणीही नवीन आले तर सर्वांचं लक्ष जातं ते म्हणजे या विद्युत रोषणाईकडे. सर्वच जण 2 मिनिट वेळ काढून पाहतात ती हीच विद्युत रोषणाई सर्वांचे लक्ष वेधून घेते. डोळ्यांचे पारणे फेडणारी ही विद्युत रोषणाई सर्वांचंच आकर्षण बनली आहे आणि सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. आणि ही विद्युत रोषणाई अवसरी गावातीलच न्यू दत्त मंडप अवसरी यांनी केली आहे. अवसरी व अवसरी पंचक्रोशीतील भक्तगण न्यू दत्त मंडप म्हणजेच दत्तात्रेय शिंगटे यांचे विशेष कौतुक करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातच ग्रामीण भागातल्या या एका छोट्याशा गावात अशी विद्युत रोषणाई प्रथमच पाहायला मिळते. ही विद्युत रोषणाई ब्रेकिंग न्यूज लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आज दिनांक 18/4/2025 आजच अवसरी श्री हनुमान देवाची यात्रा असून संध्याकाळी 7 वाजता शबीना मिरवणूक आपणास पाहावयास मिळणार असून शबीना मिरवणूक झाल्यानंतर रसिक प्रेक्षकांसाठी ऑर्केस्ट्राही ठेवण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19/4/2025ला दुपारी 4 नंतर निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरणार आहे. या कुस्त्यांच्या आखाड्यात महाराष्ट्रातून नामवंत मल्ल येणार असून अवसरी पंचक्रोशीतील लोकांनी यात्रेला कुस्त्यांना येऊन शोभा वाढवावी असे आवाहन अवसरी समस्त ग्रामस्थ यांनी ब्रेकिंग न्यूज लाईव्हच्या मार्फत केले आहे. कुस्ती आखाडा झाल्यानंतर दुसरा ऑर्केस्ट्रा रसिक प्रेक्षकांसाठी ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण यात्रेचे, सप्ताहाचे, सप्ताहातील कीर्तने, फुगडी, दीपोत्सव, दिंडी सर्वच कार्यक्रमाचे व्हिडिओ बातमीद्वारे तुम्हाला 2 दिवसात पाहावयास मिळणार आहेत. कुस्ती आखाडा सुद्धा लाईव्ह पाहता येणार असून त्यासाठी तुम्ही आत्ताच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांनीच ही बातमी शेअर मात्र करायला विसरू नका.